पुंडलिक वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. प्रभु रामचंद्र भगवान की जय. पवनसुत हनुमान की जय. उमापती महादेव की जय. तुकाराम महाराज आधीपासूनच प्रपंचाविषयी विरक्त होते. त्याच्यामध्येच गुरुकृपेची भर पडली. घरी पत्नीची कटकट चालूच होती. गावकरी तर तुकाराम महाराजांना वेडा आणि व्यवहार शून्य समजत होते. अशा एकंदर स्थितीला ते कंटाळलेले गावाबाहेर अरण्यात जाऊन बसू लागले. कोणी वाटसरून जर भाकर तुकडा दिला तर तो खायचा आणि मग दिवसातून एकदा मंदिरामध्ये जायचं आणि गुपचूप दर्शन घेऊन यायचं, असा त्यांचा नित्यक्रम चालू झाला. असे दोन महिने निघून गेले. दोन महिन्यात तुकोबा घरी फिरक न फिरकल्यामुळं आवली पाळत ठेवूनच होती. अखेर एकदा तिच्या नजरेला तुकाराम महाराज पडले. तिने तसाच हात धरून त्यांना उभं केलं. तिथंच त्यांची चांगली हजेरी घेतली. दोन महिने घर सोडून गेलास, आम्हाला कुणाच्या भरवशावर सोडले असे विचारू लागली. त्यावेळेला लोक सगळे जमू लागले आणि त्याच्यामुळं तुकाराम महाराज मुकाट्यानं तिच्याबरोबर घरी आले. त्या दिवशी एकादशी होती म्हणून तुकाराम महाराज अंगणामध्ये तुळशी वृंदावनाच्या जवळ भजन करीत बसले. हळूहळू हळू एक एक जण येऊ लागला. अंगणामध्ये भाविकांची चांगलीच गर्दी जमली. ती गर्दी पाहून तर आवलीच्या तळपायाची आग मस्तकात गेली. तिनं त्या सर्वांची हजेरी घेऊन त्यांना हाकलून दिले. तेव्हा तुकाराम महाराज तिला म्हणाले, अगं देवाच्या प्रेमापोटी हे लोक इथं येतात, ते काही ऋणानुबंध असल्या वाचून कुणी कुणाकडं जाणार नाही. तुकोबांनी पत्नीला समजावलं तेव्हा ती गप्प बसली. तरी लोक मात्र तिच्या भीतीनं त्यांच्या घरी येत नसत. आणि मग ते पत्नीला म्हणाले, आवले तू तरी समोर बस आणि मी काय सांगतो ते ऐकून घे. तेव्हा तिने विचार केला की जर ऐकायला नाही बसावं तर हा पुन्हा घर सोडून बाहेर भटकत राहील, म्हणून ती मग त्यांच्यासमोर बसून ऐकू लागली. तुकारामांचा सगळा भर हा वैराग्यावरच असे. ते म्हणत, अगं हा देह हाच देह आहे, याचा आपण नेहमी वापर करतो, त्याचा महसूल सारा तर मालकाला दिला पाहिजे. या देहाचा मालक पांडुरंग आहे. जसा सारा दिला नाही तर तो काळरूपी हलकारा पाठवील आणि घरचा सारा ऐवज जप्त करील. पूर्वीच जर हे शेत घेतले नसते तर हा व्याप पाठीशी कशाला लागला असता.
असो, जे झाले ते झाले. आता तू तरी उदास मन कर आणि याच्या तावडीतून मला सोडव. त्यावेळेला तिने विचारलं की त्याच्यासाठी मी काय करू? तेव्हा तुकाराम महाराज म्हणू लागले, उद्या द्वादशीचा दिवस आहे आणि सोमवार आहे. लवकर स्नान करून ये. ब्राह्मणांना बोलावून सगळं घर लुटून टाक. अन्न वस्त्राची मुळीच चिंता करू नकोस. पांडुरंगासारखा बाप पाठीशी असताना तो आपणास कधीच काही कोणतीही गोष्ट कमी पडू देणार नाही याची खात्री बाळग. भांडी कुंडी चोरीला गेली असं समज. गुरंढोरं आहेत ती रोगराईनं मेली असे समज. त्यामुळे या या जगात तर तुझं नाव लौकिक वाढेलच, पण विठोबाचं प्रेम तुला मिळेल. नाशिवंत गोष्टीची आशा आणि मोह सोड आणि संत सेवा कर, असा उपदेश त्यांनी पत्नीला अकरा अभंगाच्या द्वारे केला. ते पूर्ण बोधाचे अभंग म्हणून प्रसिद्ध झाले. तो दिव्य उपदेश कानावरती पडताच तिलाही उपरती झाली व तिने दुसऱ्या दिवशी तंतोतंत तसेच केले. लोकांनी झाडून सगळ्या वस्तू नेल्या. अगदी चुलीतली राख सुद्धा ठेवली नाही. आवलीने एक लुगडे परसात वाळू घातले होते. तुकोबाने तिकडून जात असलेल्या एका म्हातारीला बोलवून तेही देऊन टाकले. आंघोळीनंतर बदलायचे एकमेव वस्त्र दिलेले पाहिल्यानंतर आवली भानावर आली. ती मनातल्या मनात चरफडू लागली. तिला वाटले, अशी कशी आपल्याला एकदम दुर्बुद्धी झाली. नवऱ्याचं एक वेळ ठीक आहे, तो चार घरी भिक्षा मागून खाईल, पण माझ्या पदरी चार पाच पोरं आहेत, त्यांना खायला काय घालू? आजपर्यंत कोंड्याचा मांडा करून काबाड क कष्ट उपसले व एवढा उभा केलेला संसार या नवऱ्याच्या उपदेशानं एका दिवसात उधळून टाकला. आणि या सगळ्याच्या अनर्थांचं मूळ कोण असेल तो काळ्या, तो काळा विठोबा आहे. एकदाच त्याचा विश्वास धरला आणि माझ्यावर भीक मागण्याची वेळ आली, तेव्हा आताच जावे व त्याचे पाय मोडून टाकावे असा निश्चय करून आवलीने एक भला मोठा दगड डोक्यावर घेतला आणि ती तरातरा देवळाच्या दिशेने चालू लागली. हे पाहून पांडुरंगाच्या मूर्तीला घाम फुटला आणि ती थरथर कापू लागली. आवली गाभाऱ्यामध्ये गेली तेव्हा रुक्मिणीने प्रकट होऊन विचारले की, अगं काय करतेस तू हे? आवलीने रुक्मिणी मातेला उत्तर दिले, तुझा नवरा मोठा घातकी आहे, त्याचे पायच मोडून टाकते. माझ्या पतीने काल उपदेश केला म्हणून एकदाच त्याचे पाय आठवले तर मला दारिद्र्य आले.
गुरेढोरे धनधान्य हे तर सगळं गेलंच, पण नेसायला वस्त्रसुद्धा शिल्लक उरलं नाही. नवऱ्याला तर पुरता वेडा करून ठेवला आहे. मग माझ्या जीवाची लाही लाही होणार नाही तर काय होणार? त्यावर रुक्मिणी माता हसली व म्हणाली, अगं तू संसाराची काळजी करू नकोस बरे, ती माझ्यावर सोड व निश्चिंत राहा. असे सांगून तिला एक साडीचोळी दिली व ओंजळभर सोन्याच्या मोहरा दिल्या. ती जेव्हा घरी आली तेव्हा तुकाराम महाराज म्हणाले, अरे रे, हिनं ओंजळभर सोन्याच्या मोहानं विठोबाला हात दवडलं. असो. मग त्यांनी ते सोनंसुद्धा लोकांना वाटून दिलं आणि निवांतपणे भजन करीत बसली. पुंडलिक वरदे हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय.